I B seven news, आवाज नव्या युगाची.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार सिद्धार्थजी खरात यांच्या ऑगस्ट पंधरा रोजी वाढदिवसानिमित्त मेहकर लोणार तालुक्यात भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दाभा येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, अण्णाभाऊ साठे यांना सर्वप्रथम अभिवादन करण्यात आले. स्वातंत्र्य दिनानिमित्त माननीय आमदार साहेबांच्या हस्ते ध्वजारोहण उत्कर्ष महाविद्यालय सिंदखेडराजा तसेच मेहकर शहरामध्ये महाआरोग्य शिबिर व रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी नरेंद्रजी खेडेकर साहेब, जालिंदर बुधवत, जयश्रीताई शेळके उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्यामभाऊ उमाळकर हे होते. यावेळी हजारो रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेण्यात आला. तसेच देऊळगाव माळी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा जीर्णोद्धार व सौंदर्यकरण लोकार्पण सोहळा पार पडला. तसेच जिल्हा परिषद माध्यमिक शाळा कळमेश्वर येथे शालेय साहित्य वाटप योगेश भाऊ कंकाळ यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच माजी सरपंच गजानन निकास सावत्रा, थार येथील सरपंच सिद्धार्थ वानखडे हेही यावेळी उपस्थितीत होते. दिनांक सतरा ऑगस्टला मेहकर शहरात प्रथमच मॅरेथॉन दोन हजार पंचवीस आयोजन करण्यात आले व दिनांक वीस ऑगस्टला सुशिक्षित बेरोजगार तरुणांना भव्य रोजगार मेळावा यांचे आयोजन करण्यात आले आहे. तरी परिसरातील युवकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार साहेबांनी केले आहे. I B seven news तालुका प्रतिनिधी प्रदीप सरदार, मेहकर.
हजार पंचवीस पहिल्यांदा सुरू होत आहे. सुमारे दोन हजार दीड हजार ते दोन हजार युवकांना नोकऱ्या लावण्याचं माझं उद्दिष्ट आहे. वीस तारखेला ते होणार आहे. तीन हजार वॅकन्सी आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विद्यार्थ्यांना आम्ही नोकरीचे अपॉइंटमेंट देतो आहे. आणि आज जो काही कार्यक्रम झाला, आज या संत गजानन महाराज संस्थांमध्ये आज हा सर्वसाधारण एक हजार एक सौ एक हजार दीड हजार लोकांना औषधी वाटप केलेलं आहे, नेत्रदा नेत्र त्यांची तपासणी केलेली आहे आणि विविध स्वरूपाच्या त्यांना सोयी सवलती दिलेल्या आहेत. आरोग्यविषयक काळजी घेतलेली आहे आणि आजची सुरुवात आहे. असे आणखी सहा दिवस हे भरगच्च कार्यक्रम आहेत. मेहकर मतदारसंघाच्या सगळ्या समस्त जनतेला सर्व आरा सर्व प्रकारच्या प्रगतशील शेतकरी असेल, पत्रकार असतील, नवो नवोदित उद्योजक असतील, या सगळ्यांना घेऊन मी सहा दिवसाचे भरगच्च कार्यक्रम आखलेले. त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त विकासविषयक माझा दृष्टिकोन आहे.
धन्यवाद साहेब. आय बी सेवन तर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you thank you. चला, स्वातंत्र्य दिन आहे, सगळीकडे उत्साहाचा माहोल आहे आणि पंच्याहत्तर वर्ष झाली सगळीकडे चौफेर आनंदी आनंद आहे आणि सेलिब्रेशन होत आहे. त्याच वेळेस माझा सुद्धा जन्मदिन आहे या राष्ट्रदिनाच्या बरोबर माझा सुद्धा स्वतंत्र स्वातंत्र्याचा दिन असल्यामुळं, जन्मदिन असल्यामुळं मला एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळतो. तीस वर्ष सेवा करून सामाजिक भूमिका घेऊन मी काम करत आलो आणि माझ्या जीवनामध्ये मागच्या वर्षी बदल झाला आणि यावर्षी या वर्षीचा जो स्वातंत्र्य दिन आहे, माझा जो वाढदिन वाढदिवस पण आहे, तो आगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये आज संपन्न होत आहे. मेहकरचा आमदार म्हणून माझा आज वाढदिवस या ठिकाणी मेहकरची सगळी महाविकास आघाडी, सगळे कार्यकर्ते अतिशय उत्साहानं साजरा करतायत. आज आपण बघितलं असेल, सकाळी साडेसहा वाजेपासून आमचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत विविध स्वरूपाचे आणि उद्या वीस तारखेपर्यंत हे असे कार्यक्रम.